नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, रविवारी म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे Guru Purnima. Dindori Pranit उत्साहांपैकी अतिशय महान व महत्वाचा उत्सव म्हणजेच Guru Purnima, गुरु शिष्याच्या नात्यातील महत्वाचा दिवस. तर मंडळी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी अथवा केंद्रात गुरुपद कसे घ्यावे याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येकास हे माहित आहे की या विश्वात जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण धरावेच लागतात. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्माने घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची प्रार्थना त्यांना करण्याचा हा दिवस. आपण आपल्या सेवा केंद्रात किंवा घरी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडोपचारे पूजा अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर करावी. त्यानंतर त्यांचे चरणतीर्थ पुढील मंत्र म्हणून प्राशन करावे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शीर्षाम धारयाम्यहम. यानंतर प्रत्येक सेवेकऱ्याने अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप व श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करावे. आपले गुरु सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु व गुरुतत्व हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यासाठी जे स्वतःला सेवेकरी म्हणून घेतात त्यांनी वरील पद्धतीने गुरुपूजन करावे. हा गुरुपूजनाचा तत्वरूप मार्ग आहे. त्यानंतर ठीक सकाळी साडेदहा वाजता नैवेद्य आरती करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुसंधान या दिवसापासून करावे व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहेत या गोष्टींची जाणीव पदोपदी ठेवून तन, मन, वाणी या दानाद्वारे त्यांची सेवा करावी. भारतभर या दिवशी आपल्या गुरूंची, आदरणीय व्यक्तींची किंवा आपल्या जन्मदात्या पित्याला गुरुस्थानी मानून पाद्यपूजा करण्याची प्रथा आहे. त्यांचा उपदेश आचरणात आणण्याचाही निश्चय करायचा असतो. त्यांचा उपदेश कोणता ते आता आपण पाहू. तर मंडळी, सत्य बोलावे, आपल्या धर्माप्रमाणे आचरण ठेवावे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे व आपल्या धर्म संस्कृतीतील ग्रंथांचे, स्त्रोतांचे, गायत्री सारख्या दिव्य मंत्रांचे जप, वाचन, चिंतन, हवन थोडा वेळ तरी नियमित करावे आणि मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, स्त्री देवता भव, परस्त्री माते समान या अनमोल भारतीय संस्कृतीचा वारसा जतन करावा. या दिव्य भारतीय संस्कृतीच्या वारसाचा पाठपुरावा सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात करून नवीन पिढीवर सुसंस्कार घडवावे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व ही माहिती जास्तीत जास्त समर्थ सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.